नमस्कार मंडळी, मी सारिका sachi 1marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर अवघ्या 5 मिनिटांमध्ये अतिशय हेल्दी झटपटीत मस्त असा आपण नाश्ता तयार करून घेतो. 1 कप पोह्यापासून जर हा हेल्दी जाळीदार मस्त नाश्ता तुम्ही जर एकदा बनवला तर घरातली मंडळी 1 किलो पोह्यापासून तुम्हाला नक्कीच बनवायला सांगतील अशी मी 100% इथे खात्री देते. तुम्ही बघू शकता किती आतून हे मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि चवीला तर असा भन्नाट लागणारा हा नाश्ता तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुमच्या घरातील लहान मुलगी असेल तरीसुद्धा हा नाश्ता बनवू शकेल, इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी येथे 1 कप पोहे घेतलेले आहेत. आपण नेहमी पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो तेच, फक्त माप एकाच वाटीने, एका भांड्याने किंवा एका पेल्याने वापरा, म्हणजेच कृती अजिबात बिघडणार नाही. 1 कप पोहे घेतले होते, त्यासाठी अर्धा कप मी ते बारीक रवा वापरलेला आहे आणि 1/4 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. चमच्याने सांगायचं म्हटलं तर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घालायचं आणि याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मिरचीचं प्रमाण देखील तुम्ही जास्त करू शकता. इथे 2 मिरच्या मी बारीक तोडून घातलेल्या आहेत आणि 1 इंच आलं वापरायचं आहे. तर येथे मी 1 इंच आलं वापरलेलं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे साखर घालून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता चटपटीत लागण्यासाठी न घालता मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहे किंवा वाटण तयार करून घेणार आहे. याप्रमाणे बारीक सगळं साहित्य होतं आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये 1/4 कप दही वापरणार आहे किंवा चमच्याने 2 चमचे फ्रेश दही वापरायचं. परत याच कपाने आपण अर्धा कप पाणी देखील घालून घेणार आहे आणि मग मिक्सरला याची छान अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी जे आपलं बॅटर तयार करून घेतलं, थोडंसं हलवून घ्यायचं मिक्सरला जे आपण फिरवून घेतलं होतं ते, म्हणजे पाणी लगेच त्याच्यामध्ये जाईल आणि पीठ एकसारखं दळलं जाईल आणि मऊसूत याची पेस्ट देखील तयार होईल. तर त्याच्यामध्ये पाणी सगळं खाली गेलेलं आहे आणि आपण सगळ्याकडनं मिक्सरच्या भांड्यामध्ये चमच्याने फिरवून घेतले. आता नंतर एकदा फिरवून घेऊया मिक्सरला. एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि मिक्सरला मी ही छान अशी फिरवून घेतलेलं आहे. आता हे जे आपण बॅटर तयार करून घेतलं आहे ते आता या मिक्सिंग बाउलमध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे हे अतिशय स्मूथ असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे बॅटर काढून एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद देखील वापरणार आहे. यामुळे आपल्या रेसिपीला छान सुरेख रंग येईल. पळी आपण तेल याच्यामध्ये घालून घेणार आहे. यामुळे हा तोंडात टाकताच विरघळणारा सॉफ्ट असा आपला नाश्ता तयार होईल, तो घशामध्ये बिलकुल अडकणार नाही. यासाठी मी येथे तेल वापरलेलं आहे. येथे सांगितलं सगळ्या टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे अगदी परफेक्ट तुमची रेसिपी नक्की तयार होईल. आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि सगळं मिश्रण साधारण 1 मिनिटभर तरी छान एका दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे हलकं होतं.
बघू शकता हे बॅटर जरी तुम्हाला आता थोडंसं घट्ट वाटत असेल तरी काही हरकत नाही. आणि यासाठी लागणारं पाणी किती लागलं हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. छान मऊसूद असं बॅटर आपल्या इथे तयार झालेलं तुम्ही बघू शकता. तर मला याच कपाने, आपण ज्या कपाने पोहे मोजून घेतले होते किंवा साहित्य मोजून घेतलं होतं त्याच कपाने मला 2 कप पाणी लागलेलं आहे बॅटर तयार करण्यासाठी. बॅटर छान स्मूथ असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे स्मूथ असं बॅटर या रेसिपीसाठी लागतं, तुम्ही बघू शकता. एका दिशेने मी साधारण 1 मिनिटभर तर हे छान फेटून घेतलेलं आहे. बॅटर अगदी करेक्ट झालं आहे का, पाण्याचं प्रमाण योग्य पडलं आहे का नाही हे चेक करण्यासाठी चमचा असा घ्यायचा, बुडवायचा आणि उलटा करायचा. त्याच्यावरून अशी एक बारीक रेष मारून घ्यायची. दोन्ही रेष बरोबर मध्ये रेष दिसली तर आपलं बॅटर अगदी करेक्ट झालेलं आहे, म्हणजे जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. मग हे सगळं बॅटर तयार करून झाल्यानंतर याच्यामध्ये एक इनोचं पॅक आपण घालून घ्यायचा आणि लेमन फ्लेवरचाच हा इनो आहे आणि याच्यावरती अगदी 1 चमचाभर पाणी घालून इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी घालायचा आणि एकाच दिशेने पटकन हा फेटून घ्यायचा. जास्त वेळ इनो घातल्यानंतर हे बॅटर खाली ठेवायचं नाही, तोपर्यंत हा नाश्ता छान असा शिजवून घेण्यासाठी किंवा वाफवून घेण्यासाठी मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एका ताटाला छान तेल लावून तयार करून ठेवलेलं आहे. इनो टाकायच्या अगोदर हे दोन्ही गोष्टी करून ठेवायच्या आणि मग इनो टाकलं की एका दिशेने अर्धा मिनिटभर तर छान फेटून घ्यायचं आणि पटकन हे बॅटर आपल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं. मगच छान असा हलका फुलका अगदी मस्त असा आपला सॉफ्ट जाळीदार नाश्ता तयार होतो. जर तुम्ही इनो टाकून नंतर मग तेल लावलं, मग पाणी गरम करण्यासाठी ठेवलं तर नक्की तुमची रेसिपी छान अशी फुलत नाही, फुगत नाही आणि जाळीदार देखील बनत नाही. या दोन गोष्टी जर तुम्ही नेहमीच ढोकळा असो किंवा कोणताही अशा प्रकारचा जर नाश्ता करत असाल तेव्हा लक्षात ठेवलं तर नक्की तुमची रेसिपी अगदी परफेक्ट तयार होईल. ताटामध्ये ओतल्यानंतर थोडंसं ताट टॅप करून घ्यायचं, म्हणजे ज्या आतमध्ये बबल्स तयार झाले असतात ते निघून जातात आणि एकसारखा आपला हा जाळीदार आणि टम्म असा हा नाश्ता फुगतो. तुम्ही पुढे बघालच किती मस्त जाळीदार हा आपला नाश्ता टम्म फुगलेला आहे. साधारण गॅसवरती आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते देखील येथे पाणी गरम तयार झालेलं आहे. याच्यावरती थोडीशी आपण मिरची पावडर टाकून घेणार आहे, यामुळे दिसायला खूप छान दिसतं, यासाठी मी टाकलेलं आहे. मी जाड बुडाची कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये पाणी देखील घालून ठेवले, एक स्टँड ठेवले आणि पाणी देखील तुम्ही बघत असाल खूप खूप असं उकळतंय, म्हणजे असंच पाणी या नाश्त्यासाठी अगोदरच तयार करून ठेवायचं आणि ताटाला देखील तेल लावून ताट तयार करून ठेवायचं आणि बॅटर ओतलं की लगेच आपण कढईमध्ये ठेवायचं आणि छान वरून झाकण झाकून ठेवायचं. साधारण 7 मिनिटानंतरच हे आपण उघडून बघणार आहे.
जास्त फुल गॅसवरती किंवा जास्त लो गॅसवरती ठेवायचं नाही, मध्यम गॅसवरती हे आपण 7 मिनिटासाठी शिजण्यासाठी किंवा वाफवण्यासाठी आपण हे बॅटर ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं झाकण मी काढून घेतलेलं आहे. 7 मिनटं झालेले आहेत, मस्त टम्म असं फुगलेलं आहे आणि ताटाच्या वरती देखील हे आलेलं आहे. म्हणजेच मस्त असतो हा जाळीदार आपला नाश्ता तयार झालेला आहे. एकदा चाकूने चेक करून घ्यायचं आणि बघायचं, चाकू जर क्लीन आला असेल तर काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर एक आपण याच्यावरती तडका देणार आहे. याच्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवला, याच्यामध्ये 2 टीस्पून तेल घातलेलं आहे, 1 चमचा मोहरी घातली, 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि बेगडी मिरची एक घालून घेतलेली आहे आणि एक दुसरी बेगडी मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ देखील घातलेलं आहे तेलामध्ये मी. हे सगळं छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि छान कडकडीत गरम करून झाल्यानंतर आपण या नाश्त्यावरती ही तडका एकदम न वतता पोहे खायच्या चमच्याने थोडं थोडं वतणार आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखा लागला जाईल आणि चवीला भन्नाट लागेल. ही रेसिपी खात असताना चटणीची गरजसुद्धा लागत नाही, इतका छान चविष्ट तयार होतो. तर बघा मी याप्रमाणे चमच्याने थोडं थोडं सगळीकडे टाकून घेणार. एकदम ओतलं तर एकाच ठिकाणी लागेल किंवा एकाच ठिकाणी हे तेल पडलं जाईल आणि काही जणांना खूप तेलकट खायला आवडत नसेल किंवा तडका दिलेला आवडत नसेल तरी तुम्ही अशाच प्रकारे न तडका देता देखील खाऊ शकता, खूप छान चवीला लागतो. आणि मी फक्त अगदी थोडं थोडं करून त्याच्यावरती तडका देणार आहे. तुम्हाला भरपूर तडका दिलेला आवडत असेल तर तुम्ही सगळं एकदाच हे बॅटर ओतू शकता किंवा तडका ओतू शकता. अशा प्रकारे लावून झाल्यानंतर तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हा नाश्ता कट करून घेऊ शकता, याच्या वड्या देखील करून घेऊ शकता. केल्यानंतर आता आपण हा चाकूने तुम्हाला मी ते कट करून दाखवते. बघू शकता आतमध्ये मस्त अशी जाळी झालेली आहे, अगदी अलगद हा आपला कापला देखील जातोय, तेवढा सॉफ्ट तयार झालेला. तुम्ही याच्या चौकोनी वड्या करू शकता किंवा मस्त आणखी बारीक बारीक देखील काप करून देऊ शकता. पण मी या पद्धतीने कट केलेला आहे. आता एक मी तुम्हाला यातली वडी देखील काढून दाखवणार आहे. मस्त जाळीदार खमंग अतिशय सगळ्यांना आवडणारा. तुम्ही बघू शकता पाठीमागच्या भागाला तर अतिशय सुंदर अशी जाळी तयार झालेली आहे आणि तेवढाच हा हलका फुलका देखील झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जवळून दाखवते, आतमध्ये भरपूर अशी जाळी पडलेली आहे. अगदी 5 मिनिटामध्ये हा नाश्ता तयार होतो, जास्त आपल्याला तयारी देखील करावी लागत नाही. मस्त अशी तुम्ही बघू शकता सगळीकडनं मी हा नाश्ता तुम्हाला दाखवते. मस्त जाळीदार सॉफ्ट नाश्ता इथे तयार झालेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल. हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.